लोकसभा निवडणुकांमध्ये घराणेशाहीचा विषय हा नेहमी चर्चेत असताना महाराष्ट्रात घराणेशाहीचे प्रतिनिधित्व करणारे 20 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. घराणेशाहीच्या राजकारणावरती टीकास्त्र सोडणाऱ्या भारतीय जनता पक्षाच्या सर्वाधिक म्हणजेच 7 उमेदवारांचा त्यात समावेश होतो. कौटुंबिक राजकीय वारसा चालवणारे लोकसभेच्या रिंगणात आहेत. पण नेमके कोण आहे ते उमेदवार आणि त्यांचे मतदारसंघ जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश, तुम्ही पाहतायत सकाळ. अहमदनगरमधील भाजपचे उमेदवार सुजय विखे पाटील आणि हातकलंगणेमधून धैर्यशील माने आणि माढा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे संभाव्य उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील हे तिसऱ्या पिढीचे प्रतिनिधित्व करतायत. तर घराणेशाहीचे प्रतिनिधित्व करणारे भाजपचे 7, दोन्ही शिवसेनेचे प्रत्येकी 3 आणि दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे आणि काँग्रेसचे प्रत्येकी 2 आणि वंचित बहुजन आघाडीकडून स्वतः प्रकाश आंबेडकर असे 20 उमेदवार आहेत. 20 पैकी महायुतीकडून 13 आणि महाविकास आघाडीकडून 6 उमेदवार हे घराणेशाही पार्श्वभूमीतून येतात. तर बारामतीमधील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या supriya sule या माजी केंद्रीय मंत्री आणि माजी मुख्यमंत्री शरद पवार यांच्या कन्या आहेत. तर राष्ट्रवादीकडील ajit pawar पक्षाच्या उमेदवार sunetra pawar या उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या पत्नी तसेच माजी मंत्री पद्मसिंह पाटील यांच्या भगिनी आहेत. तर अहमदनगरमध्ये भाजपचे उमेदवार सुजय विखे पाटील हे विखे पाटील कुटुंबातील तिसऱ्या पिढीचे प्रतिनिधी आहेत. त्यांचे आजोबा बाळासाहेब विखे पाटील केंद्रात मंत्री होते. वडील राधाकृष्ण विखे पाटील हे सध्या राज्य मंत्रिमंडळात आहेत. तर अकोला येथून अनुप धोत्रे यांचे वडील संजय धोत्रे हे विद्यमान खासदार असून 4 वेळेस ते निवडून गेले आहेत. तर वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आहेत. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने हे आजोबा बाळासाहेब माने व त्यांच्या मातोश्री निवेदिता माने याही खासदार होत्या. याच मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील यांचे वडील बाबासाहेब पाटील सरुडकर हे शाहूवाडीचे आमदार होते. तर कोल्हापूर बाबत बोलायचं झाल्यास महायुतीकडून उमेदवार संजय मंडलिक हे माजी खासदार सदाशिवराव मंडलिक यांचे पुत्र आहेत. ईशान्य मुंबईतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार संजय दीना पाटील यांचे वडील दीना बामा पाटील हे मुंबई काँग्रेसचे नेते होते. तर नंदुरबारमधील भाजपच्या उमेदवार डॉक्टर heena gavit या विद्यमान मंत्री विजयकुमार गावित यांच्या कन्या आहेत. तर तेथील काँग्रेसचे उमेदवार ॲडव्होकेट गोवाल पाडवी हे माजी मंत्री के.सी. पाडवी यांचे पुत्र आहेत. सोलापूर येथून काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे या माजी मुख्यमंत्री तसंच माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या आहेत. बीडमधून भाजपच्या उमेदवार पंकजा मुंडे या माजी उपमुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्री गोपीनाथ मुंडे यांच्या कन्या आहेत.
तर उस्मानाबाद राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar पक्षाकडून उमेदवार असणार आहेत त्या अर्चना पाटील या भाजपचे विद्यमान आमदार राणा जगजित सिंग पाटील यांच्या पत्नी, तर माजी मंत्री पद्मसिंह पाटील यांच्या सून आहेत. माढ्यामध्ये ही घराणेशाहीच दिसते, कारण का माढ्यातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून संभाव्य उमेदवार म्हणून धैर्यशील मोहिते पाटील हे सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील यांचे नातू आणि विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुतणे आहेत. रावेरमधील भाजपच्या उमेदवार रक्षा खडसे या माजी मंत्री एकनाथ खडसे यांच्या सून आहेत. तर कल्याणमधून शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाच्या उमेदवार असणार आहेत ते म्हणजे श्रीकांत शिंदे, ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र आहेत. तर दिंडोरीतही दिंडोरीमधून भाजपच्या उमेदवार डॉक्टर भारती पवार या माजी मंत्री AT Pawar यांच्या सून आहेत. तर उत्तर पश्चिम मुंबई मतदारसंघातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार म्हणजे अमोल कीर्तीकर हे विद्यमान खासदार गजानन कीर्तीकर यांचे पुत्र आहेत. उत्तर मुंबई भाजपचे उमेदवार बोलायचं झाल्यास पियुष गोयल हे माजी केंद्रीय मंत्री वेदप्रकाश गोयल आणि माजी आमदार चंद्रकांता गोयल यांचे पुत्र आहेत. या 20 उमेदवारांपैकी 13 उमेदवार हे महायुतीचे आहेत आणि भाजपचे यातील सर्वाधिक म्हणजे 7 उमेदवार आहेत. या 20 उमेदवारांपैकी 13 उमेदवार हे महायुतीचे आहेत आणि भाजपचे यातील सर्वाधिक म्हणजे 7 उमेदवार आहेत, जे की घराणेशाहीच्या राजकारणातून पुढे आले आहेत. त्यामुळेच भाजपला आता काँग्रेसवरती घराणेशाहीवरून टीका करणं अडचणीचं ठरत आहे. तुम्हाला काय वाटतं, भाजपने घराणेशाहीवरती बोलणं हे नैतिकदृष्ट्या योग्य आहे का? आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचे यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.